तर चला आता आपला आजचा बेत काय आहे मस्त मस्त तुम्हाला दाखवते बरं का भावांनो बहिणींनो. आणि या बेतासाठी आपण काय काय घेतलाय मसाला, तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगते, अं, बाजरीच्या भाकरी झालेल्या आहेत आपल्या इकडं. हा बघा, हे का, तर बाजरीच्या भाकरी अशा मस्तपैकी केलेल्या आहेत भावांनो बहिणींनो. सकाळी सकाळी मस्तपैकी बाजरीचा भाकरीचा बेत आहे. हे बघा छानपैकी बाजरीच्या भाकरी केल्या तर कडक वडक मस्तपैकी आपल्या. आणि आपली अजून दुसरा बेत झाला ते दाखवा, बघू शकताय कढी एकदम मस्तपैकी आज हिरव्या मसाल्यामध्ये कढी केली. आणि आता म्हणलं चला आता दाखवायचंय आपल्याला काय करायचंय, आता वांग करायचंय, खारं वांग. गावाकडचं कसं एकदम झनझन चमचम चमचम फिरा फिर फिर फिर. ओ काय सांगू तुम्हाला, लय म्हणजे लय परेशान करते मांजरीन बिंजरीन, काय सांगू तुम्हाला. तर आता आपला खारं वांग करायचंय. आता बोसे जरा मला ताईच्या कमेंट असतात की संगीता ताई तुम्ही पूर्ण रेसिपी दाखवता, पूर्ण रेसिपी दाखवता. तर बहुत सारे आपल्या ताईच्या मला कमेंट असतात शिकायला असे, संगीता तुम्ही पूर्ण ब्लॉग दाखवत होता ना. तर म्हणलं चला आता तुम्हाला आज आहे ना पूर्ण म्हणजे पूर्ण ब्लॉग दाखवणार आहे. थोडा पण व्हिडिओ स्किप नका करू आणि थोडं पण म्हणजे असं हेच नका करू, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि तसे पण तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात होय. आणि थंडी कशी आहे तुमच्याकडे काय म्हणती होय, थंडी मामाईना दिलं कुडू कुडू काही ना. तर हे बघा, हे गावरान वांगे आणले आहेत मी रानामधून आणलेले आहेत बरं का भावांनो बहिणू. तिकडे आपण आपल्या रानात नव्हते गेलो का, आता मामाच्या रानामधून आणले ते. खूप छान वांगे ते, अशी चवदार भाजी होती याची. तर मी याचे खाप करून घेतले तर असे, कारण की खारं वांग करायला असेच लागतात. बरं याच्यासाठी मसाला काय घेतलाय तुम्हाला दाखवते. शेंगदाणे, हळदी, जिरं, कोथिंबीर, गावरान कोथिंबीर घेतली, लसूण आणि थोडं मीठ घेतलं, एवढंच घेतलंय. आता मी हे आणते मसाला काढून बरं का. तर मी इकडे टाकले आता मित्रांनो, तेल टाकलंय बघा, बघू शकताय तुम्ही कढईमध्ये तीन पळी तेल टाकलंय. आणि आता मसाला आणलाय काढून, बघू शकताय हे बघा. हा मस्तपैकी आता आपला मसाला काढून आणलाय. मसाला मॅडम खाण्याच्या चिजावर आणतात आमच्या. तर तुम्ही म्हणता संगीताई आता कढीपत्ता टाका ना, तर तुम्हाला एक गोष्ट सांगते, मला आहे ना खाऱ्या वांग्यामध्ये अजिबात कढीपत्ता आवडत नाहीये. आणि मी अशीच करते बघा, पोह्यामध्ये तरी आवडत एक टायमाला, पण मला खारे वांग्यामध्ये नाही आवडत आहे. तुम्ही म्हणता काय संगीता ताई, हो माझं तसंच आहे. तर आता ऑलरेडी आपण आहे ना शेंगदाणे भाजून घेतलेच होते भावना बहिण, आहे की नाही बरं. आणि आता मस्तपैकी आता त्याच्यामध्ये टाकूया वांगे. तर छानपैकी असे वांगे मी धुवून घेतले दोन पाण्याने आणि टाकलेले आहे त्याच्यात. आणि जे चुलीवरलं जे वांग असतंय का खारं वांग, तुम्हाला काय सांगू एवढं भारी लागतं, एवढं टेस्टी लागतंय ना, तर मी तुम्हाला सांगू शकत नाही, लय म्हणजे लय टेस्टी लागतंय. तर तुम्ही खाऊन बघा एखादबार आणि मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आपण गॅसवर याच्यावर तर नेहमीच करतो होय की नाही, पण कधी मध्ये चुलीवर पण करून बघा भावना बहिणी, लय भारी लागतंय, टेस्टी लागतंय. आणि बघू शकता असा मस्तपैकी आता त्यात टाकले, थोडं परतू द्यायचंय पाच मिनिटं, आणि पाच मिनिटं परतल्यावर मग आपल्याला टाकायचं त्यात पाणी. तर तुम्ही कसे करतात बुवा खारं वांग, मला कमेंटमध्ये जरूर सांगा. वेगवेगळी पद्धत असती, म्हणजे कसं माहिती आहे का, वेगवेगळे प्रत्येक गावाची प्रत्येक वेगवेगळी हे असती, करण्याची पद्धत वेगळी असती ना. तर मग तुम्ही कसे करताय मला नक्की सांगा. तर इकडे झालं आहे भावना बहिणो आपलं खारं वांग तयार मस्तपैकी झणझण चमचम चमचम गावाकडचं. तर कसे वाटते तुम्हाला आपले व्हिडिओ? मला तर माहिती तुम्हाला आवडते तसं, पण भरपूर साऱ्या मला ताईच्या कमेंट होत्या की संगीता पूर्ण ब्लॉग दाखवतो जा, पूर्ण ब्लॉग दाखवता, म्हणून आज तुम्हाला पूर्ण हा पूर्ण ब्लॉग दाखवला आहे मी. आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. आपलं संगीता प्रोडक्शन यूट्यूबचं चॅनेल आणि फेसबुकचं आहे संगीता गायकवाड ब्लॉग, तर नक्कीच फॉलो करायला विसरू नका. आणि या सगळ्या जायनी वांग्याचं आपलं सॉरी वांग्याचं भरतं माहिती काय म्हणते त्याला, <laughs> खारा वांगा आणि बाजरीची भाकर, तुम्हाला काय सांगू लय टेस्ट लागायला खरं सांगायला. हा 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 काय भारी झाले, काय भारी झाले. म्हणून तुम्हाला म्हणते कधीतरी तुम्ही या जा, पुरीच्या पण तोंडाला एवढं पाणी सुटलंय, पुरी आल्या तर मला भेटायला खारं वांगा मागायला आल्यात बघा की राव, झाला बी नाही तर हसा की थोडं, म्हणजे समजलं पाहिजे ना. <laughs> बघा लय हसती मै काळी माहितीये का, हा दिलची लय चांगली आहे मै काळी माहितीये का तुम्हाला, खरी गोष्ट सांगायला लागली. तर म्हणती संगू अक्का संगू नाही संगू काकू संगू काकू प्लेट भरून द्या ना रस्सा. <laughs> <laughs> मी म्हणला तू आणलं तर देतीस का मला होय का काय खायला? तर बोलती नाही लय वाशी यायला म्हणे, द्या म्हणे. सकाळी सकाळी शाळा जायचंय म्हणे, बाजरीची भाकर एक द्या आणि वाटीभर रस्ता द्या म्हणून आली. बघा तुम्ही आता आहे का. आता तुम्ही मला काही जण कमेंट टाकतात की तुम्ही दाखवीत कम नाहीत, दाखवीत कम नाहीत, पण आता नाही आवडत ना त्यांच्या घरच्याला. त्यांच्या घरच्याने बघितलं तर काय म्हणते, आमच्या लेकाला व्हिडिओ मध्ये घेती आहे की नाही बरं. त्याच्यामुळं तर चला मग टाका एक एक कमेंट.